नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सध्या जे वातावरण आहे लोकसभेचं, हे लोकसभा मतदान आपल्याला करावयाचं आहे आणि मतदान हा आपला हक्क आहे, तो आपल्याला बजावायचा आहे. या संदर्भामध्येच आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही फोटोसुद्धा स्क्रीनवरती पाहत असाल की आपले सुरक्षा रक्षकसुद्धा मतदान करण्यासाठी प्रोत्साहन करतायत. शासनाने हे अधिकृतपणे हा फोटो जो आहे तुम्ही तो पाहत असाल. महाराष्ट्रामध्ये मतदान हे आपल्याला करायचं तर 5 टप्प्यामध्ये आहे. 5 टप्प्यापैकी शासनानं त्याची अधिसूचनासुद्धा काढलेली आहे. त्यामध्ये 19 एप्रिलला सुरुवात ही 19 एप्रिललाच होते आणि त्यामुळे आत्ता सध्या जे वातावरण सगळीकडं पसरलेलं आहेच मतदान करण्यासाठी उमेदवार याचा त्याचा आणि या सगळ्या काही गोष्टी आहेतच, याविषयी आपण चर्चा हे नक्की करूया. परंतु ते 5 टप्प्यामध्ये जे आहे ना, त्या संदर्भामध्ये थोडीशी तुम्हाला मी माहिती देतो आहे. तुमच्यापर्यंत माहिती पोचलीच असेल. शुक्रवार 19 एप्रिलला जे सुरुवात होते ते कुठून होते? रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर हे 14 एप्रिलला आणि शुक्रवार दिनांक 19 एप्रिलला आणि 26 एप्रिलला दुसरा टप्पा आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या ठिकाणी हा दुसरा टप्पा होतो. तिसरा टप्पा मात्र मित्रांनो मंगळवार 7 मे 2024ला होतोय. तो कुठे कुठे आहे? त्यामध्ये रायगड आहे, बारामती आहे, उस्मानाबाद आहे, लातूर आहे, सोलापूर आहे, म्हाडा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले हे जे आहेत हा तिसरा टप्पा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर चौथा जो टप्पा आहे सोमवार येते 13 मे 2024ला, ते कुठे कुठे आहे? नंदुरबार आहे, जळगाव आहे, रावेर आहे, जालना, औरंगाबादमध्ये आहे, यवतमाळ, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीडमध्ये हा चौथा टप्पा होतो आहे. आणि सर्वात लास्टला सोमवार 20 मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, भिवंडी कल्याण, ठाणे, उत्तर मुंबई, उत्तर मुंबई पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण या सर्व 5 टप्प्यामध्ये मतदान आपल्या महाराष्ट्रामध्ये हे येऊ पाहतंय. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की Pravin Vitekar साहेब तुम्ही आम्हाला हे का सांगताय, बरोबर का मित्रांनो? सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की मित्रांनो, आपल्याला जे मतदान आपण जे मतदान करणार आहोत आणि मतदान करण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन करायचं आहे, कारण मतदानाचा हक्क हा सर्वांनी बजावलाच पाहिजे.
आणि मग राजकीय तुम्ही आत्ता सध्या घडामोडी पाहत असाल, जे न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही ऐकता ते बिलकुल ऐकू नका, कारण वास्तवात सत्य हे काहीतरी वेगळंच असतं आणि तुम्हाला दाखवलं जातं ते काही वेगळंच असतं. आता राजकीय घडामोडी म्हटल्यानंतर, राजकारण म्हटल्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये सर्व काही आलं. प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करतोय. आपला जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला जिंकण्याची पराकाष्ठा <clears throat> प्रत्येक पक्षाने त्याची ताकद लावत असतो. मग त्यामध्ये सर्व काय येतं मित्रांनो, साम दंड भेदभाव हे सर्व काय आलं त्याच्यामध्ये, तो तो पक्ष करत असतो. सध्या आता महाराष्ट्रामध्ये जे राजकीय 2019 नंतर <clears throat> परिवर्तन होत आलं, तर बरेच जण आता बोलू लागलेत की बाबा हे राजकीय परिवर्तन आता खूप खूप बदल झालेला आहे. बदल हा निसर्गाचा नियम असल्यामुळे प्रत्येक वेळेस तेच तेच राजकारण नाही तर बदल होतोच, हा होतच राहिलेला आहे. आणि राजकारणामध्ये काही नवीन नाही, इकडून तिकडे तिकडून इकडे उमेदवार जाणं येणं, प्रत्येकाची महत्त्वाकांक्षा तेवढी असणं स्वाभाविक आहे. प्रत्येक पक्षामधल्या त्या तिथे असलेला आमदार असू दे, खासदार असू दे, तिथला एखादा कार्यकर्ता असू दे, त्याला अपेक्षा असणं, त्याची महत्त्वाकांक्षा असणं स्वाभाविक आहे. कोणत्याही पक्षामध्ये असू दे, असणं स्वाभाविक आहे. मग यामध्ये आत्ता सध्या वातावरण काय म्हणते, वातावरण काय परिस्थिती आहे, वातावरण परिस्थिती अशी आहे मित्रांनो, काही लोक म्हणतात की सहानुभूती येऊ शकते, काही लोक म्हणतात की बाबा रे आता सध्या जे सरकार आहे ते गतिशील सरकार आहे, त्यांनी खूप काही चांगलं काम केलेलं आहे आणि ह्या सर्व काही गोष्टी आणि ह्या सर्व काही बाबी आहेत. पण महाराष्ट्रातलं मतदान पूर्वतः थोडासा इतिहास जर पाहिला, सुज्ञ मतदान आहे महाराष्ट्रामध्ये. इतर राज्यामध्ये आता तुम्ही मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये एक वेळेस सत्ता कोणाला सेकंड टर्म त्या पक्षाला सत्ता परत येईल याची शाश्वती नसते. हे राजस्थानचं राजकारण आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये बदल हा 5 वर्षांनी होतच असतो. असं प्रत्येक राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये जे इलेक्शन आपलं जे काय चालतं ह्या सर्व काही गोष्टी, यामध्ये जातीपातीचं राजकारण, त्याच्यामध्ये ते समीकरण, या सर्व गोष्टी जास्त करून आहेत महाराष्ट्रामध्ये इतर राज्यापेक्षा. आणि म्हणूनच उमेदवार हा तसाच दिला जातो. तुम्ही मी मगाशीच म्हणालो ना की आपण रे बाबा सहानुभूतीची लाट, बिलकुल नाही मित्रांनो. मतदानाच्या वेळेस माणूस सर्व काही विसरून जातो. तुम्ही म्हणाल की हे एवढं एवढं चांगलं काम केले, बरेच सरकार येतं चांगलं काम करतात, म्हणजे त्यावेळेस ते पुढचे सरकार आलं नाही तर मग काय समजायचं, बरोबर आहे की नाही? मग ह्याच्यामध्ये कल आणि आपण काय करायचं आहे, तुम्ही म्हणत असाल ह्या सगळ्या काय गोष्टी, ह्या सर्व बाबी तुम्ही आम्हाला का सांगताय? मित्रांनो, मतदानाचा हक्क आपला आहे तो आणि बजावायचा आहे. आणि आपण सर्वांना सांगायचं आहे की बाबा रे आपला जो काही उमेदवार आहे, जो उमेदवार आपल्या विभागामध्ये असेल, खरोखर तो उमेदवार कसा आहे, तो उमेदवार खरोखरच जनमानसामध्ये मिसळलेला आहे का, त्याचा चेहरा आणि त्याचं काम हे जनमानसामधलं आहे का, आपल्या विभागामध्ये त्याने यापूर्वी जर सत्ता नसताना काम काय केलेलं आहे का, सध्या त्याचं राजकीय वलय आता कितपत आहे, राजकारण करता करता समाजकारण हा तो कितपत करत आहे, याचं मूल्यमापन हा मतदार नेहमी करत आला आत्तापर्यंत आणि त्याला झुकतं मापही तसंच आलेलं आहे. मग ज्याला मतदान हवं असेल तो तुमच्यापर्यंत पोचतोच, आपल्यापर्यंत हा मतदान येतोच. तो उमेदवार जो शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचेल, बरं का मित्रांनो, महाराष्ट्रामधला जो उमेदवार ज्या विभागामध्ये असेल शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचेल, तळागाळापर्यंत शेवटपर्यंत तो जाईल आणि त्याचं जे बूथ मॅनेजमेंट असेल तो नक्कीच निवडून येतो. हे महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत पाहिलेलं आहे. प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीनं प्रयत्न करत असतात, परंतु काही पक्ष असे आहेत आत्ता सध्याच्या ह्याच्यामध्ये त्यांचं बोलायला गेलं तर पब्लिसिटी किंवा इतर सर्व मीडिया मॅनेजमेंट हे जबरदस्त आहे मित्रांनो. इतकं प्रभुत्व त्यांचं आहे की बघता बघता त्या बातमीचा त्याच्याच विचार लोक करत असतात. बातमी पाहिली की चर्चा इकडे तिकडे सुरू होते. इतकं प्रभुत्व त्या पक्षाने त्याच्यावरती ठेवलेलं आहे आणि त्यांचं शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचण्याचं सुद्धा त्यांचे कार्यकर्ते प्रयत्न करतात आणि असेच उमेदवार हे निवडून येऊ शकतात की जे शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचणे, बूथ मॅनेजमेंट हे जबरदस्त असणं जरुरी आहे, कारण तिथेच खरा काय हा जो मतदानाचा खेळ आहे हा तिथेच आहे. त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, मगासपासून मी विचारतोय, तुम्ही काय बोलतच नाही आहे, <laughs> मी एकटाच बोलतोय. आपण काय करायचं आहे, आपण आपल्या मतदारांना प्रोत्साहन करायचं आहे, आपणही मतदान करायचं आणि इतरांनाही मतदान करण्याला सांगा. कारण किती टक्के मतदान होतं प्रत्येक ठिकाणी मतदान हा मित्रांनो 50%, 60%, लईत लई 70% मतदान होतं. 30-30%, 40-40% काय काय ठिकाणी मतदान होत नाही. सर्वसाधारण पाहिलं तर मतदानाचा आकडा 50 ते 60% मतदान होतं. आपण मतदान करतात, स्वइच्छेनं मतदान करतात आणि काही लोक मतदान करत नाहीत, कारण त्यांना हे न्यूज चॅनलवाले जे पाहतात ना आणि ते जे ऐकतात याच्यामध्ये ते गोंधळून जातात आणि मग संभ्रमाचं वातावरण निर्माण होऊन ते स्तब्ध बसतात. असं स्तब्ध न बसता त्यांनासुद्धा प्रोत्साहन द्या मित्रांनो, त्यांनासुद्धा याच्यामध्ये निर्णयक्षम घ्यायला सांगा की आपल्या ठिकाणी उमेदवार कसा आहे याची पडताळणी करा. त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम हे आपल्या मतदाराचं आहे आणि म्हणूनच चांगला उमेदवार जर आपल्या विभागामध्ये मिळाला, आपल्या देशाला जर चांगले पंतप्रधान जर मिळाले तर खरोखरच निश्चित आपल्या देशाची प्रगती होते. त्यामध्ये आपलासुद्धा वाटा असेल. आपणही म्हणेल की हां, आम्ही मतदान केलं आणि हा उमेदवार जिंकून आला, आनंद आहे तो आनंद वेगळाच आहे. मतदान आपल्याला ह्या 5 वर्षातून एकदाच करायला मिळतं मित्रांनो. लोकसभेचं आता याच्यानंतर विधानसभेचं सुद्धा येईल, परंतु प्रोत्साहन करा. आपण आपल्या परीनं ज्या ज्या लोकांना आपण मतदान करण्यासाठी प्रोत्साहन करू शकतो, आपल्या घरातली व्यक्ती, आपल्या आजूबाजूची, आपल्या समाजामध्ये आपण राहतो त्या त्या ठिकाणी एक सुरक्षा रक्षक म्हणून आपण हे शासनाचं तुम्ही पाहत असाल स्क्रीनवरती हा जो फोटो आहे तो फोटो सर्वत्र आत्ता व्हायरल होत आहे आणि मतदान करण्यासाठी प्रोत्साहन केलं जाते. शासनातर्फे ही जाहिरात आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाची आपण सर्वत्र करतोय. मतदान करण्याकरता मतदान करा, प्रोत्साहन करा. तुम्ही कोणाला मतदान करायचं, काय करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की उमेदवार कसा असायला पाहिजे, उमेदवाराची निवड तुम्ही कशी करता, उमेदवाराचे काम कसं आहे, समाजामध्ये त्याचं प्रभुत्व कसं आहे, सामाजिक कार्य त्याचं पद असो अगर नसो पण त्याने कितपत केलेलं आहे, हेच पडताळणी करूनच आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपणही करायचं आहे आणि इतरांनाही करण्यास सांगायचं आहे. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण, काळजी घ्या आपली, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं की असे काही नवीन विषय मी तुमच्यासमोर घेऊन येतोय, परंतु ते जास्तपर्यंत सुरक्षा रक्षापर्यंत तुम्ही पोहोचवत नाही, तर पोहोचवण्याची कृपा करायची आहे आणि चॅनल आपला सबस्क्राईब करायचा आहे. चॅनल हा नक्की सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा, आपल्या मित्रपरिवारांच्यापर्यंत पोहोचवा, हीच विनंती. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.